मुंबईमध्ये भाजपनं ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे आणि ठाकरेंच्या पंचवीस वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावत मुंबईमध्ये भाजपचा महापौर बसणार हे आता स्पष्ट झालंय. शिंदेच्या शिवसेनेची मात्र दयनीय अवस्था आहे. सिटिंग असलेले बावन्न माजी नगरसेवक ठाकरेंची साथ सोडून Eknath Shinde यांच्यासोबत गेले, मात्र तीसच्या पुढे सुद्धा जाताना ते दिसत नाहीयेत. दुसरीकडे पक्ष फुटलेला असताना Uddhav Thackeray यांनी काही प्रमाणात चांगली कामगिरी केल्याचं चित्र आहे. सत्ता आली नसली तरी सुद्धा नगरसेवकांचा आकडा हा मात्र समाधानकारक असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दुसरीकडे मनसेची मात्र अवस्था वाईटच दिसून आली आहे. ठाकरे बंधू एकत्र येऊन देखील मनसेचा आकडा हा काही केला बदललेला पाहायला मिळालेला नाही. मुंबईमध्ये एमआयएमनं मुसंडी मारलेली आहे. गेल्या निवडणुकीमध्ये दोन जागा असलेल्या एमआयएमनं या निवडणुकीमध्ये आठ जागा जिंकल्यात, ते देखील मुंबई शहराच्या बाहेर म्हणजे मुंबई उपनगरामध्ये चेंबूर, गोवंडी या परिसरामध्ये एमआयएमची ही दमदार कामगिरी पाहायला मिळाली आहे. तर मुंबईमध्ये सर्व दोनशे सत्तावीस जागांवरील निकाल हाती आलेले आहेत. यामध्ये भाजपला एकोणनव्वद, शिवसेनेला सत्तावीस जागा मिळालेल्या आहेत. ठाकरे गट दुसऱ्या स्थानी आलेला आहे कारण त्यांना सदुसष्ट जागा मिळालेल्या आहेत आणि एकंदरीतच माहिती एकशे सोळा जागांवर आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय.